आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मानद डॉक्टरेट पदवीने सांगलीचे प्रसिद्ध लेखक, सामाजिक कार्यकर्ते दिपक लोंढे सन्मानित. सांगली जिल्ह्याच्या मातीत घडलेले सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी आणि सामाजिक कार्यकर्ते दिपक लोंढे यांना त्यांच्या अपार साहित्य सेवा आणि समाजसेवा कार्याची दखल घेत युनिव्हर्सिटी ऑफ कोलंबो श्रीलंका आणि भारत ह्युमन राईट्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मानद डॉक्टरेट या मानाच्या पदवीने गौरवण्यात आलं. ही पदवी पुणे जिल्ह्यातील संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधी स्थळ आळंदी देवाची येथे भरवण्यात आलेल्या या भव्य दिव्य समारंभाचे आयोजक डॉक्टर आकाश पुजारी आणि परिवार यांच्या उपस्थितीत प्रमुख पाहुणे डॉक्टर किरण बोंगाळे, डॉक्टर दूधभाते, डॉक्टर वैष्णवी अय्यर, डॉक्टर बी काटकर यासारख्या मान्यवरांच्या हस्ते दिपक लोंढे यांचा महासन्मान करण्यात आला. दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सांगली, महाराष्ट्र राज्य या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा साहित्यिक दिपक लोंढे आणि त्यांची पत्नी, अनाथांची माई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शारदा लोंढे यांनी मिरज येथे शारदा वृद्ध सेवाश्रम नावाने वृद्धाश्रम स्थापन केला असून शेकडो निराधार वृद्ध मायबाप, अनाथ आणि वंचितांचे जीवापाड संगोपन केलं आहे. त्यांच्या सेवा कार्यामुळे त्यांनी समाजासमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. या सन्मानाबाबत बोलताना दिपक लोंढे म्हणाले, ही मानद डॉक्टरेट पदवी मी संपूर्ण देशवासियांसह माझ्या आई भागीरथी लोंढे, माझी आजी गंगूबाई थोरात आणि माझी सहचारिणी शारदा लोंढे यांना समर्पित करतो. माझ्या सेवा कार्याची पावती म्हणून मिळालेली ही पदवी मला मिळालेला सर्वोच्च मानसन्मान आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गायत्री कुंदे यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि आभार प्रदर्शन डॉक्टर आकाश पुजारी आणि त्यांच्या परिवाराने केले.